नमस्कार बंधू भगिनींनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण रिलायन्स या कंपनीचं फंडामेंटल आपण पाहिला. त्याच्यामध्ये market cap, current price, high low, त्यानंतर शेअरचा पी रेशो, शेअरचा बुक व्हॅल्यू, डिव्हिडंड, त्यानंतर ROC, त्यानंतर ROE, face value, debt to equity, promoter holding आणि प्लेज पर्सेंटेज आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले. आता याच्या पुढचा भाग आपण पाहणार आहोत. अबाउट दिलेलं आहे बघा या ठिकाणी. रिलायन्सची स्थापना धीरूभाई अंबानी यांनी केलेली आहे. ती दाखवली त्या या ठिकाणी दाखवलेली आहे की कोणी केलेली व तर हे बघा, रिलायन्सची स्थापना धीरूभाई अंबानी यांनी केली होती आणि आता त्यांचा मुलगा मुकेश अंबानी प्रमोशन आणि व्यवस्थापित करीत आहेत. अंबानीच्या कुटुंबाकडे 50% शेअरचा हिस्सा आहे. त्यानंतर पुढे दिलेला आहे की पॉईंट दिलेला आहे बघा. या की पॉईंटवर जर तुम्ही क्लिक केलं तर या ठिकाणी कंपनीशी संबंधित सगळी माहिती या ठिकाणी येते. तेल ते केमिकल विभाग दिलेला आहे बघा या ठिकाणी, आणि कोणते प्रॉडक्ट बनवले जातात आणि कुठे कुठे या कंपनीचे प्लांट आहेत ते सांगितले आहे. इथे सविस्तर माहिती तुम्ही मिळवू शकतात. त्यानंतर आपण याचा पुढचा पॉईंट पाहणार आहोत. पुढचा पॉईंट आहे बघा, हा रिलायन्स कंपनीच्या शेअरचा चार्ट आहे. तर या चार्टवर काय काय दिलेले आहे ते आपण पाहूया. बघा, उजव्या बाजूला काय दिलेलं आहे, व्हॉल्यूम दिलेला आहे. म्हणजे डाव्या बाजूला काय दिलेलं आहे, व्हॉल्यूम दिलेलं आहे आणि उजव्या बाजूला काय दिलेलं आहे, प्राइस दिलेली आहे. त्यानंतर चार्टवर कॅन्डल असतात, कॅन्डल दाखवलेले असतात, मग या ठिकाणी रेषा दाखवलेली आहे. तर ही जी रेषा आहे, ही रेषा काय आहे, ही शेअरची किंमत दाखवली. निळ्या रंगाची जी रेषा आहे प्राइस ऑन NSE, बघा ही शेअरची रेषा दाखवलेली आहे. त्यानंतर पिवळ्या रंगाची जी रेषा आहे तो 50 दिवसांचा मुव्हिंग ॲव्हरेज आहे. काळ्या रंगाची रेषा दाखवली ती 200 दिवसांचा मुव्हिंग ॲव्हरेज आहे. तर आपण फंडामेंटल अनालिसिस पाहत आहोत. फंडामेंटल अनालिसिस पाहत असल्यामुळे चार्ट रीड करणे म्हणजे टेक्निकल अनालिसिस होते आणि हा भाग आपण नंतर पाहणार. सुरुवातीला आपण फंडामेंटल पाहूया आणि नंतर टेक्निकल पाहूया. आणि टेक्निकल पाहिल्यानंतर मग शेअर कुठे घ्यायचा आणि केव्हा घ्यायचा आणि कुठे विकायचा हे टेक्निकलने समजते. तर आता याच्या पुढचा भाग आपण पाहूया. पुढचा भाग आहे बघा, कॉन्स दिलं या ठिकाणी. या ठिकाणी म्हणजे सांगितलं आहे कंपनीविषयीचं, थोडक्यात सांगितलेलं आहे की येथे शेअर हा आपल्या बुक व्हॅल्यूपेक्षा 2.68 पटीने काय आहे, मोठा आहे. बघा, हा मोठा दाखवलेला आहे. त्यानंतर कंपनीचा ROE जो आहे तो ROE, return on equity म्हणतात त्याला, ती कमी आहे. गेल्या 3 वर्षापासून किती आहे? 8.3 आहे असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता याचा पुढचा भाग पाहूया आपण. पुढचा भाग आहे peer comparison, म्हणजे सारख्या प्रॉडक्ट तयार करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांची एकमेकांशी केलेली ही तुलना आहे, या तक्त्यात दाखवलेली आहे. हे बघा, सेक्टर काय आहे? रिफायनरी आहे, इंडस्ट्री पण रिफायनरी आहे. यात कोणकोणत्या कंपन्यांचा समावेश होतो ते सांगितलेलं आहे. पहिली कंपनी बघा रिलायन्स दाखवलेली आहे. रिलायन्स या कंपनीची शेअरची किंमत किती आहे? 2971 रुपये 70 पैसे दाखवलेली आहे. यांचा PE किती दाखवला या ठिकाणी? 28.77 एवढा PE ratio दाखवलेला आहे. मार्केट कॅप या ठिकाणी दाखवलेला आहे 20,10,559 रुपये. आणि डिव्हिडंड किती दिला जातो आहे? डिव्हिडंड दिला जात आहे 0.30%. त्यानंतर पुढे बघा, पुढे दिलेलं आहे नेट प्रॉफिट क्वार्टरली दिलेला आहे. बघा हा किती? 19,641 रुपये. त्यानंतर क्वार्टरली प्रॉफिट किती टक्के मिळालेला आहे? 9.94% मिळालेला आहे. त्यानंतर सेल्स, क्वार्टरली सेल्स किती किती करोडचा झालेला आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी 2,25,086 रुपये हा क्वार्टरली सेल झालेला आहे. क्वार्टरली सेल्स म्हणजे टक्केवारीमध्ये दिलेला आहे तो 3.85% झालेला आहे. रिलायन्स या इंडस्ट्रीच्या शेअरचा ROC किती आहे? 9.14 आहे. तर ही पहिली कंपनी आहे, त्यामध्ये सारख्या कंपन्यांची ही तुलना केलेली आहे. दुसरी कंपनी दिली आहे LOC दिलेली आहे, म्हणजे हे पण रिफायनरी प्रॉडक्टचंच काम करणाऱ्या कंपन्या आहेत, म्हणून एकंदरीत रिलायन्स कंपनीशी तुलना करणाऱ्या या कंपन्या आहेत. LOC आहे, BPCL आहे, HPCL आहे, MRPL आहे, CPCL आहे, गंधार ऑइल रिफायनरी ही एक आहे. यांच्या प्रत्येक कंपनीचा या ठिकाणी शेअरची किंमत दिलेली आहे. ही शेअरची किंमत आहे, हा PE ratio दिलेला आहे, ही मार्केट कॅप दिलेलं आहे. ह्या कंपन्या किती डिव्हिडंड देतात बघा, मी सांगितलं डिव्हिडंडचा परिणाम PE रेशोवर होतो. तर बघा, यांचं डिव्हिडंड किती जास्त आहे बघा. हे डिव्हिडंड खूप जास्त असल्यामुळे यांचा पी रेशो फार कमी दाखवलेला आहे. त्यानंतर आणि जी कंपनी डिव्हिडंड देते त्याचा पी रेशो हा जास्त आहे बघा. गंधार ऑइल ही डिव्हिडंड देत नाही, तिचा पी रेशो 10.30 आहे. तर अशा पद्धतीने डिव्हिडंडचाही परिणाम पी रेशोवर होत असतो. त्यानंतर नेट प्रॉफिट दिलेला आहे कंपन्यांचा, क्वार्टरली टक्केवारी क्वार्टरली किती नेट प्रॉफिट मिळाला तो दिलेला आहे. त्यानंतर सेल्स दिलेला आहे या ठिकाणी क्वार्टरली करोडोमध्ये. त्यानंतर सेल्स टक्केवारीमध्ये दिला आहे किती झालेला आहे. त्यानंतर या प्रत्येक कंपनीचा हा ROC दिलेला आहे. तर अशा पद्धतीने रिलायन्स या कंपनीशी स्पर्धा करणाऱ्या ह्या इतर कंपन्या आहेत आणि या इतर कंपन्यांशी तुलना केली असता रिलायन्स कंपनी ही चांगली आहे का वाईट आहे हे तुम्हाला कळेल. म्हणजे अशा प्रत्येक कंपनीचा शेअर घेताना त्या कंपनीशी स्पर्धा करणाऱ्या कंपन्यासुद्धा दाखवल्या जातात आणि त्यांचा शेअरची किंमत, त्यांचा पी रेशो, त्यांचं मार्केट कॅप, त्यांचं डिव्हिडंड, त्यांचं quarterly result पाहिला जातो, प्रॉफिटचा, सेलचा, त्यांचा ROC, हे सगळं पाहिल्यानंतर त्यातली चांगली कंपनी कोणती आहे ही तुम्ही निवडू शकतात. अशा पद्धतीने आपण हा भाग पाहिला फंडामेंटलचा, की सारख्या एखादा प्रॉडक्ट तयार करणाऱ्या सारख्या कंपन्यांची ही तुलना आहे आणि त्याच्यातून कोणता शेअर आपण निवडायचा किंवा कोणत्या कंपनीचा शेअर निवडायचा हे आपण ठरवायचं आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.